नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे अभिनेता गौरव मोरे हा घराघरात लोकप्रिय झाला. हास्य जत्रेनंतर तो बऱ्याचशा मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा झळकला. विनोदाचं अचूक टायमिंग साधत प्रेक्षकांना खळखळून हसवणारा गौरव मोरे आता लवकरच झी मराठीच्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात झळकणार आहे. या संदर्भात अलीकडेच गौरवने महाराष्ट्र टाइमला एक मुलाखत दिली. त्या दरम्यान अभिनेत्याने त्याला अभिनय प्रवासात आलेला अनुभव शेअर केला. याविषयी बोलताना तो म्हणाला, माझी एक गोष्ट आहे की मी खरं बोलायला जातो, त्यामुळे काही लोकांचा इगो हर्ट होतो. मग मला त्या प्रोजेक्टमधनं काढलं जातं किंवा मीच त्या प्रोजेक्टमधनं बाहेर होतो. मला कळतं की आता हा दरवाजा आपल्यासाठी बंद झालाय. मग मी दुसरा दरवाजा उघडतो, पण तिथेही तेच होतं. मग मला कळतं की आपण हाजी हाजी सर सर करत नाही म्हणून आपण मागे आहोत. पण मला एक याचा फायदा वाटतो की मी जेव्हा स्वतःला आरशात बघतो तेव्हा मला स्वतःकडे बघताना अजिबात लाज वाटत नाही की मी सरसर करून काम मिळवली. अनेकदा काम देऊ नका म्हणून फोन केले जातात, त्यामुळे अशा अनेक प्रोजेक्टमधून मला बाहेर काढलं आहे. त्यानंतर गौरव पुढे असंही म्हणाला, माझी तुम्ही किती कामं थांबवणार यात तुमचं अपयश आहे, माझं नाही. ती त्यांची वृत्ती आहे. कोणीतरी असेलच ज्याला माझ्याबरोबर काम करायचं असेल. मला खोटं हसता येत नाही, खोट्या मिठाई मारता येत नाही, तू कसा आहेस असं खोटंही बोलता येत नाही. असं सध्या इंडस्ट्रीत खूप सारं चाललंय, असा खुलासा करत अभिनेत्याने इंडस्ट्रीमधील वास्तव सत्य सांगितलं आहे. दरम्यान महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडल्यानंतर तो बऱ्याच कालावधीनंतर झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात झळकणार आहे. हास्य जत्रेमध्ये तोच तोचपणा येत असल्यामुळे त्याने तो कार्यक्रम सोडल्याचं सांगितलं आहे. तर येत्या सव्वीस जुलैपासून चला हवा येऊ द्याचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येते. या पर्वामध्ये श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे, प्रियदर्शन जाधव, गौरव मोरे यांच्यासोबत या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिजित खांडकेकर करताना दिसणार आहे. यासोबत बरीचशी नवीन स्टारकास्ट या नव्या कार्यक्रमात प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. तर गौरव मोरेला झी मराठीवरील चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा.